साडी घेताना बायकांना का उशीर होतो हे मला आता कळतंय.
हां. Yes, yes.
<laughs>
Hello, नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, gudi padwa special आजचा एपिसोड आहे. थंबनेल आणि टायटलवरनं तुम्हाला कळालंच आहे, मला काही त्यांची वेगळी ओळख करून द्यायची गरज नाही. प्रत्येक घराघरा पोहोचलेला आपला प्रथमेश आणि त्याचसोबत आता रिसेंटली त्याचं लग्न झालं म्हटल्यावरती त्याची बायको आहे आपल्यासोबत क्षितिजा. तुमच्या दोघांचं खूप खूप स्वागत आहे Lokmat सखीमध्ये.
Thank you, thank you so much.
पहिला पाडवा आहे, काय अशी प्लॅनिंग केली आहे का? काही असं एक्साइटमेंट किंवा काही वेगळं असं काही प्लॅन केलंय?
एक्साइटमेंट तर खूप आहे, पण प्लॅनिंग काही झालं नाही आहे. आणि म्हणजे मी नऊ तारखेला माझ्या एका नवीन सिनेमाचं शूटिंग सुरू होत आहे आणि ताजा खबरचं शूटिंग्स आहेत सुरू. सो त्या दिवशी दोन्ही शूटिंग आहे.
शुभारंभ,
शुभारंभ म्हणजे त्या सिनेमाचा शुभारंभ आहे आणि ताजा खबरचं शूटिंग पण आहे आणि त्याच्यात आमचा पहिला पाडवा पण आहे. सो त्याच्यामुळे संध्याकाळी आम्ही काहीतरी सेलिब्रेट करू थोडंसं छोटं.
क्या बात आहे, वा वा. तू काय असं प्लॅन केलंयस?
दोघं त्याचं शूट आहे, माझा जॉब आहे. सकाळी तरी काहीच पॉसिबल नाही होणार.
<laughs> आणि ह्याच्या हिच्या हिच्या जॉबला गुढीपाडव्याला सुट्टी पण नाहीये, तर त्याच्यामुळे संध्याकाळी सगळं आपलं
त्यामुळे कदाचित संध्याकाळी करावं. सुट्टी नाहीये. सो आम्ही प्रॉब्ली संध्याकाळी काहीतरी सेलिब्रेट करू घरगुती.
छान करू.
ओके, सो साधारण आपण त्यांना परफेक्ट टाइम वरती बोलवलेला आहे की बाबा तुम्हाला वेळ नाहीये, आम्ही तुमच्यासाठी थोडा वेळ काढायला तुम्हाला भाग पाडतो.
हा, येस. <laughs>
आणि आज आपण त्यांच्यासोबत त्यांच्या पहिल्याची पहिल्या पाडव्याची शॉपिंग करणार आहोत. Navinya's Handloom या पैठणी स्टुडिओमध्ये दादर ईस्टला हिंद मातामध्ये आम्ही आहोत. कधी अशी शॉपिंग एकत्र केली आहे? कोण बार्गेन करतं, चॉईस कोण करतं, असं काही आहे तुमच्यात? आता एकच महिना झालाय म्हणा लग्नाला, पण तरी असं काही आहे तुमच्यात?
लग्नानंतर शॉपिंग ॲज सच नाही केली ना, पहिल्यांदाच आलो आणि जर बार्गेनिंग करावं.
नाही केली कारण पैसे संपले ना सगळे. <laughs> त्याच्यानंतर शॉपिंग करायला गेलोच नाही कुठे. आणि म्हणजे बार्गेनिंग तर आम्ही तसं करत नाही, पण त्यातला त्यात क्षितिजा बरं करेल मला वाटतं बार्गेनिंग. मला तर काय ते फारसं येत नाही.
हां, म्हणजे
आणि कपडे चूज कोण करतं? की सगळ्यात जास्त सिलेक्ट, म्हणजे आता नवरा आहे तर बायको कशी सिलेक्ट करून आणते, तर तसं तुमच्यात काही घडतं का?
हा, म्हणजे आता काय आहे, ती माझे कपडे चोरते एवढं एवढं नक्की. म्हणजे आता म्हणजे असं हे टी शर्ट चांगलं आहे बरं, मग हे मी हे मी घालते असं.
चोरीचा मामला असं झालेला आहे का इकडे?
असं मग साधारण मग मी हा आला आला असेल शूटवरून आणि मग मी टी-शर्ट घातलेला असेल.
हा
ओ टी-शर्ट नंबर सहा, टी-शर्ट नंबर सात असं साधारण चोरी होते.
<laughs>
सो मजा मजा असंच.
असं चाललंय सध्या. म्हणजे माझ्याकडे टी शर्टची कमी असल्यामुळे आता सध्या सध्या सगळे टी शर्ट हिला जात आहेत. सो म्हणजे चॉईस तर हीच करते सगळं, म्हणजे जे काय आहे ते.
हा,
पण कारण हिला कलरचं जास्त बऱ्यापैकी कळतं, कारण मला काहीच त्याच्यातलं फारसं कळत नाही. सो त्याच्यामुळे आपलं ब्लॅक अँड व्हाईटच बरं <laughs> नाही, पण कलर्स हिला बऱ्यापैकी कळतं. सो चॉईस हिचीच असते मोस्टली तरी.
क्या बात है. तर कौतुक झालंय, thank you म्हण त्याला अगं.
Thank you, thank you.
<laughs> चलो, सो आपण त्यांच्या दोघांसोबत त्यांच्या पहिल्या पाडव्याची शॉपिंग करणार आहोत. पैठणीमध्ये त्यांना काय आवडणार आहे ते बघूयात. चलो, let's begin. Come.
Yes, या.
चला मंडळी, भेटा सोनाली ताईंना.
या. नमस्कार, नमस्कार ताई, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आपल्या सगळ्यांचा लाडका प्रथमेश आणि त्याची बायको क्षितिजा.
येस.
पहिला पाडवा आहे, तर पैठणीमध्ये त्यांना तू काय देऊ शकतेस ते पाहूयात.
येस, आपल्याकडे दोन ऑप्शन्स आहेत.
हं.
एकतर आपण कस्टमाइज करून पण देतो आणि एकतर आपल्याकडे रेडीमेड्स पण असतात.
वा.
सो तुम्हाला काय करायला आवडेल सांगा, म्हणजे मग मी तसं दाखवते.
हो, रेडीमेडच बघू आता तरी.
रेडीमेड आता जे ऑप्शन्स आहेत ते आधी बघूया.
छान.
ओके.
हा हा, चालेल.
आणि मग आपण नंतर कस्टमायझेशनकडे जाऊया. ठीक आहे, ओके. सो आपण आधी तुम्हाला दाखवूयात.
हा.
तुमच्या गाण्याप्रमाणेच आम्हाला सुद्धा वेड लागलेला आहे.
<laughs>
<laughs> सो हे आपल्याकडे काही रेडीमेड कुर्ते आहेत जे आपण चिकनकारीमध्ये बनवतो.
वा.
These are digital prints.
अच्छा. अच्छा.
हल्ली हे खूप ट्रेंडिंग आहे.
हं.
सो I think तुमचं size thirty eight forty.
size thirty Eight forty. हां, थर्टी एट फॉर्टी.
अच्छा, ओके. सो हे काही असे ऑप्शन्स आहेत.
हं.
थर्टी सिक्स, त्याच्यानंतर थर्टी एट आणि दिस is forty.
हं. हं.
आणि आपल्याला अवेलेबल पण होईल, म्हणजे आपले मास्टर्स असतात, सो आपल्याला हवं तसं आपल्याला विदिन हो हो
हां, कस्टमाइज करता. हं. हे हा छान आहे एक. हा बघूया एक ऑप्शनमध्ये. आणि ह्याच्यावर काय जॅकेट आहे का?
हो जॅकेट आपल्याकडे तेही रेडी असतात.
हां.
सो साधारण
अच्छा.
आपल्याकडे ना पैठणी फॅब्रिक्स खूप वेगवेगळ्या पॅटर्न्स वाईज असतात, रंगांवाईज असतात आणि मग आपण त्याच्यामध्ये अगेन कस्टमायझेशन आणि रेडीमेड असे दोन्ही ऑप्शन्स ठेवतो.
हं. छान आहे.
कारण बऱ्याचदा ना बायकांना खूप भरलेलं आवडतं, पण पुरुषांना ते तितकं नाही आवडत. सो हे ऑल ओव्हर आहे.
हं. अच्छा.
हे थोडीशी डिझाईन असलेलं असं कॉम्पॅक्ट डिझाईन आहे, मोर आणि पोपट.
हं. हं.
सो जनरली मोर जितका ट्रेडिशनली पैठणीवर असतो, पण जेंट्सना ना पोपट फार आवडतात आणि आपल्याला महिलांना मोर फार आवडतो.
हं. हं.
सो आता आम्ही डिझाईन करतानाच फॅब्रिकच असं करतो की ते दोन्ही येतं, म्हणजे आपल्याला ट्विनिंग करायला सुद्धा हे खूप सोपं जातं.
अच्छा. ओके. अच्छा.
सो जसं
आणि हे मुली पण यूज करू शकतात का बाय एनी चान्स? म्हणजे टाकू शकते.
<laughs> हो.
<laughs> येस येस आणि तुमचं दोघांचं साईज पण सेम आहे, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही.
ते तर ती करेलच, त्याच्यात काय वेगळं. हो, ते तोच प्रॉब्लेम झालाय माझा.
<laughs> सो थर्टी एट again, thirty eight.
हा चांगला वाटतो ना? हा हा का? दोघांपैकी एक चूज करू.
हां, म्हणजे समजा आपण कुर्ता पिंक घेतला तरी आपण ह्याच्यावर हे घालू
हं.
हे घालू शकतो.
शकतो,
हां.
हं.
किंवा आपण व्हाईट किंवा ऑफ व्हाईट कुर्ता घेतला तरी आपण ह्याच्यावर हे पिंक घालू शकतो.
अच्छा.
येस, इवन सेम विथ जर जांभळा कुर्ता घेतला तर त्याच्यावर हे छान दिसणार.
हं.
अगेन व्हाईट ऑफ व्हाईट हे तर कॉमन जेंट्सचे कलर असतात.
ओके.
सो आपल्याला कुठल्याही कुर्त्यावर हे दोन कॉम्बिनेशन जाऊ शकतात.
हे छान वाटतं ना? छान वाटतं ना? कसं वाटतं रे?
आणि हे व्हाईट बॅकग्राऊंड म्हणजे व्हाईट असल्यामुळे सगळे असं.
हां, तुम्हाला कळून पण येईल.
हं. प्रॉमिनंट आहे.
आपल्याकडे असे हे छान वन पीस आहेत पूर्णपणे मोठे, ज्याला हल्ली खूप डिमांड आहे, म्हणजे ट्रेंडिंग पण आहेत हे, कारण आईच्या साड्या आपल्याला ह्या कन्वर्ट करता येतात वन पीसमध्ये.
हं.
सो असा छान, मी जसं म्हटलं की मोर आणि पोपट असलेलाच हा पण पॅच आहे.
मस्त डिझाईन.
हो, हां, इथे.
येस, आणि हेच डिझाईन तुम्हाला स्लीव्जवर, खाली बॉर्डरला असं येणार आहे आणि आपल्याला तुमच्या मापाप्रमाणे हे फिटिंग करून देत आहेत.
हं.
हां, मी रंग पण दाखवते तुम्हाला.
किंवा हां,
एक हा रेड आहे आणि थोडा पाडवा स्पेशल म्हणून आम्ही बऱ्याच गोष्टी अशा ऑरेंजमध्ये पण रेडी ठेवल्या आहे, कारण आत्ताचा पाडवा श्रीराम
हां, हां. थोडंसं रेडिश.
हम्म.
आपलं जे आहे ते आपण सेलिब्रेट करतोय सगळेजण नवीन मंदिर, त्यामुळे बऱ्याच आउटफिट्सवर लोकही ऑरेंज कलरचं मागणी करतायत.
हम्म.
सो हाही आहे आणि हा पैठणी रंग म्हणून हाही रंग आहे.
ओके, खूप छान आहे आणि कलर्स पण छान आहेत. सो अजून याच्यात काही ऑप्शन किंवा व्हेरिएबल आहेत?
येस, तुम्हाला इंडो वेस्टर्न आवडेल का?
येस, येस, नक्की.
कफ्तांचं काही आपल्याकडे पॅटर्न्स आहेत, सो मी तेही तुम्हाला दाखवते. कारण हे कफ्तान पॅटर्न्स जे आहेत ना, आपल्याला जरी असे वाटले की ते खूप लूज लूज दिसतात,
थोडे या साईड. हम्म.
हं, हं, हं.
पण आपल्याकडे हे असं नॉट आहे, सो ते
हम्म.
हां, करेक्ट.
आपल्याला आपल्या साईज वाईज व्यवस्थित फिटिंग करता येऊ शकेल आणि थोडंसं नवीन पॅटर्न असल्यामुळे ते तुम्हालाही घालायला आवडेल, म्हणजे you can try it.
हं. फार सुंदर.
Yes, त्याच्यामध्येही हा गुलाबी रंग आहे, निळा, ब्लॅक.
ॲक्चुअली असं मस्त आईच्या साडीचा पदर. लव्ह. हां, फार अशी साडीसारखं.
येस येस, आपण ट्राय करूया आणि आपल्याला वाटलं की आपल्याला खाली नको आहे तर हे आपण रिमूव्ह करू शकतो, कारण आपल्याकडे आपले दुपट्टाच असतात.
हो, ओके.
सो त्या दुपट्टांमधनं आपण कफ्तान कन्वर्ट करतो, त्याच्यामुळे आपण अगेन कस्टमाइजमध्ये हे आवडलं तर आपण ठेवतो, नाहीतर आपण हे रिमूव्ह करतो.
हं, हं, हं.
एकदा ट्राय करून बघ, छान वाटेल.
तुम्हाला जितकं लूज टाईट हवं आहे तितकं तुम्ही तुमच्या सोयीने ते not tight करू शकता. वाव,
मस्त वाटेल.
खूप छान दिसतंय. मस्त. असं अगदी पारंपरिक कुर्त्यापेक्षा काहीतरी वेगळं.
हम्म.
हां.
हम्म.
येस.
मस्त. This is nice. आवडलं तुला हे?
मस्त, खूप छान आहे. आता मी अजून कप्तान अजून कप्तान घेणार.
<laughs>
घेणार म्हणजे घे, है ना?
घे, घे.
खेळण्यापेक्षा घेण्यापेक्षा अगेन मी सजेस्ट करीन, तुम आपले खूप जुने जुने दुपट्टाज असतात की जे आपण कधीच वापरत नाही,
<laughs> हम्म.
Yes, yes, yes.
हम्म.
ते ठेवलेले असतात, तर ते आपण असे कन्वर्ट करू शकतो.
Oh, okay, right.
हम्म.
Even आईच्या एका साडीत दोन कफ्तान होतात.
अच्छा.
Yes, So तुम्ही तसंही करू शकता.
Okay, nice. चला, कॉन्टॅक्ट आई.
<laughs>
<laughs> येस,
चलो ग्रेट. मग हे फायनल करायचं.
येस, येस, हे फायनल.
हे फायनल.
ओके चलो. हे किती सोयीस्कर आहे,
आता तुला ह्याच्यानुसार.
आणि
पटकन झालंय
हां,
हो,
क्षितिजाचं.
आता
ह्याच्यावर आपण कुर्ता करू मग छान कस्टमाइज.
येस. मग पांढरा किंवा मग आपण पिंक कलर, म्हणजे अगेन त्याच्यामध्ये आपल्याकडे दोन ऑप्शन्स राहतील, आपण तसं करू शकतो.
हा, दोघांपैकी एक. हो, चालेल.
सो आपल्याकडे आपण हँडलूमच्या पैठण्या ह्या तयार करून देतो. आपण सिल्कमार्क बरोबर रजिस्टर्ड आहोत, Navinya's Handloom.
हं.
सो ह्या आता मी ज्या दाखवते ह्या कॉटन पैठण्या आहेत.
हा ट्रेंड पण खूप नवीन आहे कॉटन पैठणी, कारण पूर्वीपासून आपण सिल्कच्याच पैठण्या बघतोय, पण एक आजी म्हणा किंवा आत्ता आपण सुद्धा वर्किंग वुमन असल्यावर असं होतं की सारखं सिल्क नाही नेसलं जात. मग आपण काय केलंय, कॉटनमध्ये जरी वापरून, जी जरी सिल्कला असते तीच जरी आपण वापरली आहे आणि त्याच्यामध्ये हे असे सुंदर आपण
ओह!
ओ
वॉव!
पदर तयार करतो. येस.
भारी.
नाईस.
सरप्राईज एलिमेंट नंतर होता म्हणजे.
<laughs> अरे किती सुंदर आहे.
हम्म.
आणि हा नथीचा पल्लू आहे.
वॉव! हे खूप सुंदर आहे.
हा.
फक्त these are our sample pieces, कारण हे दाखवून आपण कस्टमायझेशन करतो.
करतो.
येस. मग तुम्हाला वेगवेगळे रंग जसे हवे असतील. आता इथे तुम्ही बघाल तर ही लाइनिंग बॉर्डर आहे, पण ही आपली पैठणीचीच बॉर्डर आहे.
हम्म.
पैठणीची बॉर्डर आहे.
हम्म.
याला खरं नाव आहे नारळी बॉर्डर.
हम्म.
अशा प्रत्येक बॉर्डरला ना पैठणीमध्ये वेगवेगळी नावं आहेत आणि प्रत्येक पदराचे पण ना, आता जसं ह्याला आम्ही आमच्या भाषेत फॅन्सी पल्लू म्हणतो.
हम्म.
मग फॅन्सी म्हणजे काय, तर मोठे मोठे मोर, त्याच्यानंतर कमळ, अशा डिझाईन्स असतात. आणि तुम्ही बघाल तर प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक रंग हे फार आपण डिटेलिंगमध्ये काम करतो. काही वेळेला तर आपण ह्याच्या डिझाईन्स खास बनवून घेतो.
अच्छा.
म्हणजे तुम्हाला मोर पोपट नको आहेत, तुम्हाला कमळा व्यतिरिक्त पण जर काही पदर हवा असेल तर त्याच्या आधी आम्हाला स्केचेस करायला लागतात, मग त्याचे पेपर्स बनतात, त्याच्या डिझाईन्स तयार होतात, मग ते विणकरांकडे जातात, त्याचे तसे लूम सेटिंग्ज होतात आणि मग पैठण्या विणल्या जातात.
हम्म. हम्म.
म्हणून पैठण्यांची किमती इतक्या महाग असतात.
महाग असतात, बरोबर.
येस. हे कॉटन पैठणी झालं. आत्ता जी आपण रेग्युलर सिल्कमधली जी पैठणी बघतो, अगेन नारळी बॉर्डर,
हम्म. वा.
again these are the sample pieces.
हम्म.
पण आता बऱ्याच जणींना प्रश्न पडतो की रिअल पैठणी ओळखायची कशी, आणि बऱ्याचदा महिला याच्यामध्ये फसल्या जातात. तर पदर जेव्हा तुम्ही उलटा करता कुठेही तुम्हाला कटिंग थ्रेड्स दिसत नाहीत. म्हणजे अदरवाईज असं ना विविंगमध्ये थ्रेड्स असतात,
हां, हां, हां.
हम्म.
that means that is a machine made Paithani.
Okay.
पण ही पैठणी आहे ही प्युअरली हँडलूम पैठणी आहे. आपल्या सिल्कमार्कमुळे Navinya's Handloom ह्याचं टॅगिंग आपल्याला सेंट्रल मिनिस्ट्रीकडून मिळालेलं आहे की जे प्रोसेस करून आपण मागवून घेतो. म्हणजे हे खात्रीलायक आहे की तुम्हाला शंभर टक्के प्युअर सिल्क मिळतं.
हम्म.
सो अशा ह्या प्युअर सिल्कच्या पैठण्या आपण तयार करून घेतो. आणि मग जेंट्ससाठी आपण कॉम्बिनेशन्स करताना अगेन मग ते प्युअर सिल्कचं फॅब्रिक आम्हाला बनवायला लागतं, सेम लाईक अ साडी.
हम्म.
आणि ह्याला कमीत कमी आपले पंधरा ते वीस दिवस जातात, म्हणजे एक पैठणी विणायला आणि एक फॅब्रिक विणायला, आणि मग आपण ते कस्टमायझेशन करतो. पण मग आता बऱ्याचदा असं होतं की
वीस दिवसात तर मराठी चित्रपट व्हायला लागला, तुम्ही पैठणी करताय एक, वा भारी.
<laughs>
म्हणजे भारी, कमाल मेहनत आहे म्हणजे खूप.
येस,
वा.
त्या फार तलम असतात आणि तुम्हाला ना अशा त्या गॉडी नाही दिसत, म्हणजे डोळ्यांना ना अशा त्या त्रास देणाऱ्या नसतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तुम्ही हे जर फॅब्रिक बघाल तर खूप सॉफ्ट असतं, तुम्हाला ड्रायक्लिनिंग करायची गरज राहत नाही.
हम्म.
आणि ह्याच्यामध्ये खूप विविध डिझाईन्स असतात.
शिल्पा शेट्टी, लोकमतचा कार्यक्रम, तीही पैठणी आहे.
अच्छा.
हो.
येस. त्याचबरोबर आता कस्टमाइज, मला बरंच कस्टमाइज केलेलं आवडतं, कारण माझी साडी दुसऱ्यांसाठी कोणी नेसलेली मला नाही आवडत.
हं.
सो मला असं वाटतं की मग हे आपल्यापुरतं का ठेवायचं, जर हेच आपण जर आपल्या कस्टमरना दिलं सो त्यांनाही हा युनिकनेस आवडतो.
हं. हं.
आणि मग आपल्याला हे फोटो फक्त इन्स्टा आणि एफ बीवरतीच पोस्ट करायचे असतात, मग का नाही आपण छान छान तयार व्हायचं. सो आता हे बघाल तर हे अगेन सिल्क आहे.
हं. खूपच भारी आहे.
ह्या सिल्कवरती ही बॉर्डर आपण तयार करून घेतो, आपण पदर तयार करून घेतो आणि मग हे आपण स्टिच करतो.
हं. हं.
सो अगेन इथे आपण रंग बदलू शकतो आणि अगेन मग तसाच तुम्हाला कुर्ता बनतो. बॉर्डर पदर लावून आपली साडी तयार होते, आपले कुर्ते तयार होतात.
हं.
जसं आपण म्हणतो की पैठणी आपल्या महाराष्ट्राची आहे, तसं कर्नाटकमधलं हे खण फॅब्रिक.
हं.
मग आम्ही काय केलं, खण आणि पैठणी आम्ही त्यांचं कॉम्बिनेशन्स केली आणि आम्ही खण पैठणी तयार केली. सो याच्यामध्ये आपल्याकडे खूप सुंदर सुंदर रंग आहेत की जे
हां. हां. हां.
येस म्हणजे पेस्टल्स कलर्स आवडत असेल तर ते आहेत, तुम्हाला असे छान टिपिकल कलर्स मजेंटा वगैरे आवडत असतील, पण त्याला आम्ही बॉर्डरचे कलर
हं.
बॉर्डरचे.
प्रत्येकाला वेगवेगळे दिलेले आहेत जेणेकरून ते थोडे युनिक रंग राहतील. सो आमच्याकडे ना फॅमिली कॉम्बोज पण खूप प्रसिद्ध आहेत. चाइल्ड आर्टिस्ट मायरा, सो आई बाबा
हो.
हो, हो.
मायरा, मायराची छोटी साडी, सो हे सगळं असं आपलं ह्या साड्यांमध्ये तयार होतं. अगेन बनारसी सिल्क, आपण साऊथचं आर्ट सिल्क नाही वापरत कारण की ते थोडं ना कडक असतं आणि खूप ग्लॉझी असतं आणि इथे ते खूप कडक राहतं.
अच्छा. हं. हं.
सो त्याच्यामुळे आपण शक्यतो बनारसी सिल्कच प्रिफर करतो, जेणेकरून ते डिझाईन सगळ्यांना आवडतात आणि फॅब्रिक्स पण आवडतात. सो
काही रेडीमेड कुर्ती किंवा त्याच्यात काय दाखवू शकतेस का?
येस,
मस्त आहे.
मस्त.
आवडलं? छान वाटतं ना?
आपल्याकडे काही अशा कुर्तीज असतात की ज्या आपण एनी टाईम रेडी टू वेअरमध्ये खाली लेगिंग्स घातलं गोल्डन कलरमध्ये किंवा मिक्स
हम्म.
हं.
मॅच केलं, एखादा दुपट्टा घेतला. पण जनरली पैठणीमध्ये मी प्रिफर करते की दुपट्टा नका घेत जाऊ, कारण त्याची ही डिझाईन लपली जाते.
ओरिजिनल डिझाईन.
येस.
हं.
सो आता हा आहे तो थोडा वेगळा पॅटर्न आहे, वन साईड पॅटर्न आहे. वेगवेगळे असे रंग आहेत. आणि आता ह्याचं पण तुम्ही फॅब्रिक जर बघाल, अगेन बनारसी फॅब्रिक.
हं.
याच्यामध्ये आपल्याकडे फॅब्रिक्स पण मिळतात. म्हणजे असं तुम्हाला झालं की मला रेडीमेड नको आहे, मला माझं माझं तयार करून घ्यायचं आहे, तर आपण अशी काही हां आपण असे म्हणजे बॉर्डर्स निराळी, फ्रंट निराळा, बॅक निराळी, असं आपण सगळं सेटही करून ठेवतो.
म्हणजे फक्त त्याचे फॅब्रिक्स आहेत. हं, हं.
मग ज्याला जसं हवं आहे तसं आपण ते तयारही करून देतो.
ओके, सो क्षितिजा, ह्यातनं काही तुला आवडतंय? म्हणजे एवढं सगळं बघितलंस की रेडीमेड?
सगळंच मस्त आहे.
<laughs>
पुढच्या पाडव्याला प्रथमेश तिला सगळं गिफ्ट करणार.
तुमचा वाढदिवस कधी असतो?
पाच मार्च होऊन गेलाय.
पाच मार्च
सो
ओ
होऊन गेला, जस्ट राहिला
आता
Belated belated gift.
हा, Belated gift.
Belated gift. <laughs>
Okay, so ह्यातनं काही प्रेफर करतेस की काय म्हणजे?
नाही, सगळंच छान आहे, पण कफ्तान मला खूप आवडला.
हम्म
सो आत्ताच्या पाडव्याला कफ्तान, बाकी उरलेले पुढच्या सणांना लाईनअप
वापर.
लाईन अप करूया.
आहे.
ओके, सो कफ्तान.
तुम्हाला दिसतील तिच्या फोटोशूट मध्ये एक एक. हे जॅकेट पण ती घेणार आहे, चोरणार आहे म्हणते ती.
ओके, सो
नक्की मला आवडेल असं स्टायलिंग करायला, खास तुमच्यासाठी.
<laughs>
कन्फर्म झालेलं.
ओके, सो हे कन्फर्म आहे.
Yes.
Okay,
so okay, so आता ह्याच्याच रिलेटेड काही प्रथमेशला मिळू शकतं का? म्हणजे कुर्त्यांमध्ये जे बघितलं मगाशी त्याच्या
येस.
हा.
व्यतिरिक्त काही?
आपण अ, एक काम करू शकतो, असे आपल्याकडे प्लेन कुर्ता आणि पॅन्टची सेट असतो.
हम्म हम्म
सो मला असं वाटतं जर तुम्ही हे ट्राय केलं आणि मग त्याच्यावरती आपण जॅकेट ट्राय केलं तर ते छान जाऊ शकेल.
हे ट्राय केलं. हा,
सो
छान वाटेल याच्यावर.
येस, हे रॉ सिल्क आहे
हम्म. ही अशी सगळी नावं मी पहिल्यांदा ऐकतोय सगळी.
फॅब्रिकशी. <laughs>
साडी घेताना बायकांना का उ- उशीर होतो हे मला आता कळतंय.
हां, yes yes
<laughs>
okay, so ह्यामध्ये फायनल झालाय कफ्तान
हम्म
yes
आणि प्रथमेशचं जॅकेट, व्हाईट कुर्ता आणि पॅन्ट.
हम्म
क्या बात आहे. सो त्यांचा Padwa look is almost done.
yes
Yes.
कसं वाटतंय?
अरे खूप thank you so much खरं तर ताईंना म्हणेन आणि लोकमतला, कारण अं, आम्ही ॲक्च्युली असं काही डिसाईड केलेलं नव्हतं की
हा,
okay.
काय करायचं पाडव्याला, काय करायचं, पण आम्ही असं ठरवलं होतं की चला एक फोटोशूट करू. मग हिचा कॉल आला, ही म्हणाली असं असं आहे नाविन्यजमध्ये काहीतरी छान मिळेल, सो म्हणून आम्ही म्हटलं येऊ. आणि एवढं छान मिळालंय की आता म्हणजे मोबाईलवर फोटो काढले तरी चांगले येतील असं आहे. <laughs> फोटोग्राफरचा खर्च वाचलाय आमचा. पण खूप भारी, खूप भारी, मस्त. आणि पॅटर्न्स आणि खूप अं, कमी ह्याच्यात पण छान दिसतं. म्हणजे उगाचच ते भरलेलं असं जनरली असं असतं की कपडा म्हटला की चला भरूया, असं नाहीये. फार छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मजा आहे आणि ते तुम्ही एक्सप्लेन पण फार भारी करता. So thank you so much.
Thank you so much.
<laughs> चलो ग्रेट.
Yes
हे आमच्याकडनं तुमच्या पहिल्या पाडव्यासाठी एक अशी वेगळी गिफ्ट आहे.
Thank you.
अ, काय आहे ते तुम्ही बघा आणि आम्हाला सांगा तुम्हाला कसं वाटतंय.
yes, thank you so much, thank you, thank you so much.
Thank you.
सुंदर घर सजणार आहे.
घर सजणार आहे तुमचं एकंदरीत.
हो
Oh wow!
हो,
किती मस्त आहे.
किती छान.
तुमचं जे काही स्टडी टेबल किंवा
हां.
हो,
असेल.
हे पण किती भारी.
छान.
लक्ष्मीची पावलं,
लक्ष्मीची पावलं.
चालेल, आपण तिथे उंबरठ्याला.
येस.
हम्म.
मस्त.
सो आपला पहिला दिवस आणि पहिला सण आपला तो, त्याच्यामुळे
वा,
क्षितिजाच्या जास्त कामाचं
हो, माझ्या
येस.
<laughs>
<laughs> अगेन तोरण आहे.
हो वा,
नाही.
येस. आणि कमळ ऑलवेज आपल्याला प्रॉस्पेरिटी देतं, त्याच्यामुळे आपण मुद्दामून हे अशा गोष्टी ठेवलेल्या आहेत की ज्याने तुमच्या घरातही छान भरभराट हो आणि अधिकाधिक सिनेमे तुम्ही कराल, म्हणजे आम्हाला इथे छान छान बघता येतील. <laughs>
Thank you so much.
मस्त, खूप छान.
खूप भारी आहे, खूपच भारी.
क्या बात आहे.
Thank you.
मंडळी, अशा पद्धतीने क्षितिजा आणि प्रथमेशच्या पहिल्या पाडव्याची खरेदी Navinya's Handloom मध्ये झालेली आहे. And thank you so much ताई, तुला सुद्धा, तुम्हा दोघांना सुद्धा. महत्वाचं, प्रथमेश नाईट शिफ्ट करून आला, काही तासांसाठी झोपला आणि मग लगेचच मला फोन आला की आम्ही निघतोय and we are coming for the shoot.
हो.
आणि परत आता इथून तो लगेचच जाणार आहे नाईट शिफ्टसाठी. सो एवढं डेडिकेशन, क्या बात आहे,
<laughs> डेडिकेशन नाही, भीती बायकोची तुम्हाला कळेल. <laughs>
क्या बात आहे. Thank you so much guys, thank you.
yes.
तुम्हा सगळ्यांना सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.